नाशिक रोड पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत सामनगाव येथे वयस्कर महिलेच्या डोक्यात वार करून जबरी चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेत अठ्ठावीस सोनं एकूण सोळा लाख पन्नास हजार रुपये उघड केले याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत यांनी दिली नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी सामनगाव या ठिकाणी जी जबरी चोरी झाली होती त्याच्यामधला अटक आरोपी विशाल गांगुर्डे याला पोलीस तपासामध्ये काही गोष्टी विचारल्या असतात त्यानं अजून सहा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे त्याच्यामध्ये काही घरफोडीचे गुन्हे आहेत काही चोरीचे गुन्हे आहेत आणि असे एकूणंदर सात गुन्ह्यांची डिटेक्शन नाशिक रोड पोलीस स्टेशनमार्फत करण्यात आलेलं आहे हे जे सहा गुन्हे आहेत ह्या सहाही गुन्ह्यामधील शंभर टक्के मुद्देमाल रिकवर झालेला आहे आणि एकूण जो, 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 जो मुद्देमाल आहे तो जवळजवळ अठ्ठावीस तोळे मुद्देमाल रिकवर झालेला आहे आणि त्याची एकूण किंमत ही सोळा लाख पन्नास हजार रुपये आहे सदरची जी कामगिरी आहे ती नाशिक रोड पोलीस स्टेशनचे इंचार्ज शेळके साहेब तसेच डी बीचे इंचार्ज ए पी आय शेळके आणि डी बी टीम यांनी ही कामगिरी केलेली आहे सदर कामगिरीबाबतची पूर्ण डिटेल माहिती आपल्याला डी बी इंचार्ज ए पी आय शेळके देतील नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन अब्लिक दोन हजार चोवीस तीनशे सत्त्याण्णव पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपी होता गुन्हा घडल्यापासून नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक तसेच क्राईम युनिट वन युनिट टू अशी सर्व पथके मान्य सी पी साहेबांच्या तसेच मान्य डी सी पी मॅडम आणि ए सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध घेत होते आरोपी दिनांक सोळा जानेवारी रोजी पकडला गेला त्यानंतरून आरोपीच्या पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडे एकूण जी काही चौकशी करण्यात आली त्याच्यामध्ये आरोपीकडून तीन अब्लिक दोन हजार चोवीस ह्या गुन्ह्यातील सतरा ग्रॅम सोन्याचे दागिने ज्याच्यामध्ये सोन्याच्या मान्यांची पोत सोन्याचे डोरल्यांची पोत सोन्याची कर्णफुलं आणि वेल हा मुद्देमाल रिकवर करण्यात आला होता आणि आरोपीने ह्या गुन्ह्यासोबतच त्याची जी मेवणी आहे शुभांगी वाघमारे यांच्या घरातून देखील चोरी केलेली होती त्या संदर्भामध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनला सी आर नंबर एकतीस अब्लिक दोन हजार चोवीस आय पी सी सेक्शन तीनशे ऐंशी चारशे सहा चारशे अकराप्रमाणे हा गुन्हा दाखल होता याच्यामध्ये एकशे पंचेचाळीस ग्राम सोन्याचे दागिने चोरीला गेले होते आरोपीला विश्वासात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीकडे वेळोवेळी कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडनं एकशे पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे सर्व सोन्याचे दागिने या गुन्ह्यामध्ये रिकवर करण्यात आलेले आहेत यासोबतच उपनगर पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न अब्लिक दोन हजार तेवीस तीनशे दोन दोनशे एकप्रमाणे प्रमाणे गुन्हा दाखल होता हा दाखल असल्यापासून हा गुन्हा उघड झालेला नव्हता चौकशी दरम्यान हा गुन्हा उघड झाला आणि दरम्यान या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेल्या चार सोन्याच्या बांगड्या सोन्याचे पेंडल असलेली काळ्या मान्यांची पोत असा पंचावन्न ग्रॅम सोन्याचे जे दागिने आहेत ते रिकवर करण्यात आलेले आहेत यासोबतच नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इतर चार गुन्हे जे घरफुडीचे गुन्हे आहेत ते देखील आरोपीकडे चौकशी करता तपास करता ते देखील त्यात उघड झालेले आहे याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर अब्लिक दोन हजार तेवीस चारशे अठ्ठ्याहत्तर अब्लिक दोन हजार तेवीस चारशे अठ्ठ्याऐंशी अब्लिक दोन हजार तेवीस पाचशे पाच अब्लिक दोन हजार तेवीस हे चार गुन्हे देखील उघड झालेले आहेत आणि एकूण ह्या तपासामध्ये दोनशे शहाऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने आणि लगड जप्त करण्यात आलेली आहे गुन्ह्यामध्ये आरोपीने वापरलेलं वेपन देखील सीज करण्यात आलेली आहे ही संपूर्ण कामगिरी मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब माननीय पोलीस उपायुक्त मॅडम माननीय ए सी पी साहेब आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रामदास साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड गुन्हे पथकाने केलेली आहे धन्यवाद दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास सामणगाव येथे किराणा दुकानात असताना एका अनोळखी पांढऱ्या रंगाच्या मोपेड गाडीवरून येत त्याच्याकडे असलेल्या लोखंडी रॉटने या महिलेच्या डोक्यात जबरी वार करून बळजबरीने अंगावरील दागिने हिसकावून या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे पंच्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्याचा तपास गुणेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके हे करत होते त्याचबरोबर गुन्ह्याच्या समांतर तपासत शाखा युनिट एकच्या पथकाने आरोपी पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुडे याला ताब्यात घेतले स्टार ट्वेंटी फोर पास न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग नाशिक